खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे नूतन आमदार माननीय सुहास भैया बाबर यांचा सन्मान Lal Matitil Kusti वस्ताद कुस्तीगीर यांच्या वतीने यावेळी करण्यात आला. यावेळी महान मल्ल व्यंकाप्पा बुरुड पुरस्कार विजेते वस्ताद विजयप्पा पाटील, कुस्तीभूषण या तालुक्याचे ज्येष्ठ मल्ल पैलवान आलमबाई तांबोळी, वारकरी कुस्ती स्पर्धा वाखरी याचे उपविजेते मल्ल वस्ताद विठ्ठल शेठ गाडगे चेन्नई, साहेबराव होनमाने कुस्ती संघटक, संजय चव्हाण Lal Matitil Kusti या सर्वांच्या वतीने, तसेच एकेकाळचा लढवय्या मल्ल पैलवान सध्या वस्तादगिरी करत असणारे नातागेन यांच्या वतीने युवा नेते सुहास भैया बाबर आमदार साहेब यांचा सन्मान मोठ्या थाटामाटात यावेळी त्यांच्या निवासस्थानी करण्यात आला. प्रसंगी त्यांच्यावर प्रेम करणारे विद्या मतदारसंघातील प्रचंड मोठ्या संख्येने मतदार नागरिक यावेळी उपस्थित होते. यांच्या साक्षीने हा सन्मान या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी व्यंकाप्पा बोरुड पुरस्कार विजेते माननीय विजयप्पा पाटील यांनी कुस्ती आणि कुस्तीगिरांची समस्या याबाबत एक निवेदनही यावेळी त्यांना देण्यात आले आणि छोटेखानी यावेळी चर्चाही करण्यात आली. तसेच भविष्यामध्ये कुस्तीसाठी आपण ठोस काहीतरी करूया या संबंधात व्यंकाप्पा बोरुड पुरस्कार विजेते माननीय विजयप्पा पाटील तसेच ज्येष्ठ मल्ल आलमबाई तांबोळी कुस्तीभूषण विजेते यांनी यावेळी चर्चा करण्यात आली. धन्यवाद. संजय चव्हाण.
बुडवाले बुडवाले बुडवाले.